पाठी कळीकाळाचा लाभ आणि मिळवणे संग खोटा त्याचा, किंवा धन मिळवले कोरी आणि काळ घेतल्यानं सोडी. धन अंतकाळाला कामाला येणार नाही हे संतांनी सांगितलं, परंतु धन कमवू नये असं कुठेही गाथेत प्रमाण सापडत सरी सापडलं तरी मला सांगावं. हा हो, कुठेही गाथेमध्ये असं वर्णन आले नाही का धन कमवू नये. उलट धन कसं कमावं आमचे संत सांगतात, जोडणी धन व्यवहारे.
संतांनी आम्हाला सांगितलं जोडून या धन कसं उत्तम व्यवहार, उत्तम व्यवहार असावा. कुणाचा चोरी मारीचा बुडतीचा पैसा माणसाने कमवू नये. जरी महाराज हो अशा मार्गाने, चुकीच्या मार्गाने जर खऱ्या अर्थाने तुम्ही धन कमावलं साहेब, मुळात ते घरामध्ये टिकत नाही आणि टिकलं तरी समाधान मात्र देत नाही. म्हणून खऱ्या अर्थाने धन धन कमव कमवलं पण कसं उत्तम व्यवहार असावा. परंतु सुभाषितकार या ठिकाणी सांगतात हो संपत्ती म्हणजे धन मिळवणं कसं दुर्लभ आहे, सहजतेने मिळत नाही. त्यासाठी काय करावं लागतात? कष्ट घ्यावे लागतात. हो ऐका, धन मिळवण्यासाठी जेव्हा कष्ट घ्यावे लागतात, शारीरिक कष्ट म्हणा किंबहुना बौद्धिक कष्ट हे घ्यावे लागतात. पण ऐका, नुसतं शारीरिक कष्टाने सुद्धा धन मिळत नाही. आणि जरी शारीरिक कष्टाने नुसतं धन मिळालं असतं तर आता सध्या जे रोडवर काम करणारे जे कामगार आहेत ना, हे जग त्यांनी सर्व श्रीमंत असते. तुम्ही म्हणा का, कारण त्यांच्या इतकं कष्ट कोणी घेते का? नाही ना. ते ज्या अर्थी खऱ्या अर्थाने श्रीमंत नाही त्या अर्थाने नुसतं शारीरिक कष्टाने सुद्धा धन मिळत नाही. तुम्ही म्हणाल बौद्धिक कष्टाने धन मिळतं, पण बौद्धिक कष्टाने सुद्धा धन मिळत नाही. काही वेळ बाबा एवढी विद्वत्ता असतील, त्यांना पारमार्थिक संत साहित्यातील विचार किंवा राजकीय विचार कोणत्याही क्षेत्रातलं जरी विचारलं तरी सर्व क्षेत्रातील त्यांना खऱ्या अर्थाने ज्ञान असतं, परंतु त्यांच्या जवळ धन असेलच याची काही शाश्वती नाही. मला सांगा, बिरबल एवढा हुशार होता, आज त्याने जगतामध्ये जेवढी काही हुशारी केली तर हुशारीची आज काय पुस्तक आहे, परंतु तो कधी जीवनामध्ये राजा त्याला होता आलं नाही का? प्रारब्धात होतं. महाराज म्हणतात अन्नमान धन होतो प्रारब्धा, हे प्रारब्धाच्या गोष्टी किंवा माझे तुकोबाराय एका ठिकाणी वर्णन करतात, प्रारब्धाची जोडे धन, प्रारब्धाची जोडे धन, प्रारब्धाची जोडे धन. बाकीची मंडळ टाळ नका वाजवू. प्रारब्धाची जोडे धन, प्रारब्धाची जोडे धन, प्रारब्धाची वाडे मान, प्रारब्धाची वाडे मान, सोस करी शिवाया, सोस करी शिवाया, सोस करीसी माया, प्रारब्धेची वाढे मान, प्रारब्धेची वाढे सोस करीसी माया, सोस करीसी माया, ओ प्रारब्धेची जोड प्रारब्धेची वाढे मान, प्रारब्धेची वाढे मान, मान, प्रारब्धेची वाढे मान, प्रारब्धेची वाढे प्रारब्धेची जोडे धन आणि प्रारब्धेची वाढे मान. जीवनामध्ये धन मिळणं, जीवनामध्ये मान मिळणं, ह्या गोष्टी कशा बाबा? प्रारब्धाच्या गोष्टी. प्रारब्धाने आपल्याला भेटत असतं. आता या ठिकाणी एक शंका निर्माण होते, महाराज धन मिळणं जर प्रारब्धाची गोष्ट आहे तर आताच्या सद्यस्थितीला आम्ही काय आहेत? गरीब आहेत. आणि आमच्या जर प्रारब्धात जर धन नसेल तर आम्ही काय राहू? गरीबच राहू. बरोबर की नाही? शंका उत्पन्न होती की नाही? बरोबर की नाही? हो, शंका उत्पन्न त्या ठिकाणी होती. परंतु ऐका, प्रारब्ध वगैरे दुसरं तिसरं काही नसून इतर जन्मामध्ये तुम्ही जशी कर्म केलेले असतात ती कर्म ह्या जन्माबरोबर जन्माबरोबर भोगायला येणं याचं नाव प्रारब्ध. विठाला विठाला. हो, ऐका, महिला मंडळ लक्ष द्या. आपल्याकडे एखादं मूल जन्माला आलं तर मूल जन्माला आल्याच्या नंतर पाच दिवसांनी काय असते त्याची? पाचवी, पाचवी, पाचवी जे काय असेल ती, हा पाचवी असते. आणि त्या पाचवीच्या वेळेस असं म्हणतात की जो दिवा त्या ठिकाणी लावला जातो, तर मी काही जास्त पाहिलं नाही परंतु सांगतो ऐका, दिवा त्या ठिकाणी लावला जातो आणि दिवा लावल्याच्या नंतर असं म्हणतात की बाबा तो दिवा विझू द्यायचा नसतो, बरोबर ना? हा, दिवा विझून द्यायचा नसतो का? तर त्या दिवशी सटवा येते आणि त्या मुलाचं काय लिहित असती? हा,
सटवी नाही, सटवी सटवी येते, सटवी.
काय लिहित असती? नशीब. नशीब लिहित असती. नशीब म्हणजे दुसरं तिसरं काही नसून नशीब प्रारब्ध हा काय समानार्थी शब्द आहे. नशीब म्हणजे त्याचं काय लिहिती? प्रारब्ध. मग प्रारब्ध लिहित असताना ती तिच्या मनाचं काही एक लिहित नाही. त्या मुलाने इतर जन्मामध्ये जसं कर्म केलं असेल त्या प्रकारे त्या ठिकाणी त्याचं प्रारब्ध त्या ठिकाणी लिहिलं जातं. म्हणून त्या ठिकाणी धन मिळणं हा प्रारब्धाचा भाग आहे. परंतु ऐका, नुसतं प्रारब्धाचा भाग सुद्धा नसून त्याला प्रयत्नाची जोड असावी लागते. काहींचं प्रारब्ध उत्तम असतं पण प्रयत्नाची जोड नसते. बाबा, आपण समाजामध्ये काही मंडळी पाहत असतो, त्यांचा आवाज खूप बाबा सुंदर आहे, म्हणजे ईश्वराने प्रारब्धाने त्याला दिलंय, बरोबर की नाही? मग प्रयत्न करणं कोणाचं काम आहे?
त्याचं काम आहे का नाही? चाली म्हणणे पाहिजे, समाजात उभं राहून चालीचा सराव केला पाहिजे, कुणाकडून तरी शिकलं पाहिजे. आवाज उचलले, प्रारब्धाने दिलं, परंतु प्रयत्नाची कमतरता, परिणाम येत नाही. तसं धन मिळणं हे प्रारब्धात असून चालत नाही, त्याला नुसती प्रयत्नाची ओढ लागते. उडाला ऐका, दोन मित्र होते, एक होता प्रारब्धवादी आणि एक होता प्रयत्नवादी. एक प्रारब्धाला जास्त मानायचा, दुसरा प्रयत्नाला जास्त मानायचा. आपल्या भोरगिरी गावातील होते आणि दोघ जण निघाले कुठं? नर्मदेची परिक्रमा करायला. कुठं बाबा? उज्जैनला. उज्जैनला त्या ठिकाणी नर्मदेची परिक्रमा करायला गेले, सर्व साहित्य वगैरे घेऊन गेले. घेऊन गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी दोन चार दिवस लोटले. दोन चार दिवस लोटल्याच्या नंतर आता परिक्रमा करत असताना असा नियम आहे त्या ठिकाणी की सर्व काही मागून खावं लागतं, सोबत आपण काही नेऊ शकत नाही. अशी परिक्रमा करत असताना एक दिवस असा प्रसंग घडला, दिवसभर सकाळपासून त्यांना काही एक खायला मिळालं नाही. बिना अन्ना पाण्याचा त्यांनी त्या ठिकाणी प्रवास केला. प्रवास करत असताना रात्रीशी नेमकी बाबा एका जंगलात त्यांना राहायची वेळ आली. घनदाट जंगल, आजूबाजूला घर नाही, दार नाही, काही नाही. अशा परिस्थितीमध्ये जंगलामध्ये आले. जंगलामध्ये आल्याच्या नंतर म्हटले रात्रीची वेळ झाली, आता आपण इथे थांबलो पाहिजे. थांबावं तर काय करावं, सगळी झाडं झुडपं सगळं काही एक दिसेना. थोड्यात वाड्याची एक मोठी झुळूक आली. झुळूक आली असताना बाजूलाच एक भगवान शिवाचं आपलं जसं मंदिर आहे त्या ठिकाणी शंकराचं मंदिर होतं. आणि त्या मंदिरामध्ये वाऱ्याच्या झुळकून त्या ठिकाणी एक घंटा जी देवाची असते ती घंटा त्या ठिकाणी वाजली. आणि घंटा वाजल्याच्या नंतर यांच्या ध्यानात आलं बाजूला काय मंदिर आहे. हो, त्या आवाजाच्या दिशेने ते चाफत चाफत कसे कसे मंदिरात गेले. आणि मंदिरात गेल्याच्या नंतर मोठा आनंद झाला. म्हटले इतक्या वेळा आपण जे काही प्रयत्न केले ते सफल झाले, आपल्याला निवाऱ्याची तरी किमान वेळ सोय झाली. मंदिरात त्या ठिकाणी गेले आणि गेल्याच्या नंतर जो प्रारब्धवादी होता ना त्यांनी गेल्याबरोबर पहिली वळकुटी टाकले आणि झोपला. तो दुसरा मुळे लागला, का रे लगेच काय झोपतो, काहीतरी आपल्या पोटापाण्याचं खायचं तरी पाहिलं पाहिजे. तो म्हटलं या ठिकाणी काय भेटणार आहे, आजूबाजूला घर दिसेना, दार दिसेना, काही एक नाही, त्यामुळे मला वाटतं इथं काय खायला भेटायचं नाही. कोण म्हणू लागला? प्रारब्धवादी. तो प्रयत्नवादी होता, तो म्हटला काहीतरी केलं पाहिजे. तो तसाच मंदिराच्या भेटीला चाफत चाफत कुठे गेला? गाभाऱ्यात. हेच मंदिराचं निरीक्षण करा. अशाच प्रकारे त्या ठिकाणी मंदिरामध्ये गेला. भगवान शिवाचं शंकराचं त्या ठिकाणी मंदिर होतं. गेल्याच्या नंतर बाबा भगवान शिवाचं त्या ठिकाणी दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याबरोबर त्याला बाजूला कुठून तरी तुपाचा वास येऊ लागला. तुपाचा वास येऊ लागला, याच्या ध्यानात आलं काहीतरी आपल्याला भेटणार आता. इकडे तिकडे चाफून चाफल्याच्या नंतर त्याच्या हाताला मुदा लागल्या. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तूप टाकलेला भात सापडला. आता त्या ठिकाणी भात वगैरे कसा होता, एका राजाने त्या काळामध्ये भगवान शंकरांना त्या ठिकाणी हिरे आणि माणिक मोत्याचा भाताचा त्या ठिकाणी त्या मुदा अर्पण केलेल्या होत्या आणि त्या त्याला त्या ठिकाणी सापडले. म्हटलं आनंद झाला, म्हटला याच्या नादी लागला असतो तर आपल्याला उपाशी मरावं लागला असतो, परंतु त्या ठिकाणी मुदा घेऊ लागला, खाऊ लागला. खात असताना त्याला गावायचं मध्ये काय लागायचे खडे. वास्तविक ते खडे नव्हते, पण तो त्या ठिकाणी खायचा खात असताना खडे लागला. बाहेरचा जो दुसरा मित्र आहे ना त्या मित्राला फेकून मारायचा.
तो खडा लागला का, यांनी खात असताना खडा लागला का, खडा घ्यायचा मित्राला फेकून मारायचा. असं करता करता संपूर्ण भात खाला आणि हा झोपला गाभाऱ्यात आणि दुसरा बाहेर. सकाळी झाली ना हा त्या ठिकाणी बाहेर गेला. म्हटला का रे, रात्री जर तुझ्या नादी लागलो असतो तर उपाशी मरावं लागलं असतं, परंतु मी प्रयत्न केले, मला खायला खायला भेटलं. प्रारब्धवाने म्हणू लागला का रे, तुझा प्रयत्न केले म्हणून तुझ्या एका रात्रीची तुझी भूक भागली. काय केले? प्रयत्न केल्यामुळे एका रात्रीची तुझी भूक भागली. परंतु ऐक, माझ्या प्रारब्धामध्ये होतं तर इथून पुढच्या माझ्या चार पिढ्या बसून खातील एवढं मला प्राप्त झालं. तो म्हणतो कसं काय? अरे रात्री जे मला खडे मारून फेकून, खडे समजून जे फेकून मारले ते खडे नव्हते, मग हे बघ हिरे आहेत, हिरे, हो हिरे. तो म्हटला का रे, माझ्या प्रारब्ध तुझ्या प्रारब्धामध्ये होतं तर तुझ्यापाशी आलं, पण खरं सांग, जर मी खऱ्या अर्थाने जर आतमध्ये गेलो नसतो आणि खडे समजून का होईना तुला जर फेकून मारले नसते तरी तुला सुद्धा भेटलं नसतं. तो म्हटला राजा खरं तुझं पण खरे, म्हणजे धन मिळणं हे प्रारब्धात जरी असलं तरी त्याला प्रयत्नाची जोड असावी लागते. प्रारब्ध भले प्रारब्धात त्याच्या होतं, परंतु प्रयत्न दुसऱ्याला का होईना त्या ठिकाणी करावे लागले. तसं धन हे प्रारब्ध आणि प्रयत्नाच्या संयोगाने भेटत असतं. विठाला विठाला. ऐका, धन मिळणं जीवाला कसं दुर्लभ आहे, प्रारब्ध प्रयत्नाने आपल्याला धन मिळणार आहे. दुसरी गोष्ट संपत सरस्वती. सरस्वती म्हणजे विद्या मिळणे दुर्लभ आहे. तुमच्या गावातील मुलांविषयी मला खऱ्या अर्थाने की आता मी जास्त काही गावाला नसतो, परंतु ज्यावेळेस कधी असतो ना ढेण्याला गेलो की तुमची गावातील मुलं सकाळी इथून उरकायचं, सर्व घरचं उरकायचं, कुठे यायचं? एस टी स्टँडला. एस टी स्टँडवरून गाडी पकडायची, पुन्हा पुढे ढेण्यात शाळा करायची. शाळा केल्याच्या नंतर पुन्हा एस टी स्टँडला यायचं, एस टी पकडून पुन्हा इकडे यायचं. एस टी असेल नसेल काही सांगता येत नाही, कधी केलं म्हणजे ही विद्या त्यांना मिळवायची किती सायास करावा लागतो का नाही, इथून सर्व फिरणं जाणं हे तरी म्हणजे विद्या जीवनामध्ये मिळवण्यासाठी जीवाला खूप अशा प्रकारचा सायास करावा लागतो. विद्या जर नोकरी लागायची असेल तर बारावीपर्यंत शिक्षण घ्यावं लागतं. शिक्षण घेतल्याच्या नंतर पुन्हा तीन चार वर्ष डिग्री घ्यायची, त्यानंतर पुन्हा नशिबात असेल नसेल त्यावेळेस कुठे नोकरी लागतो. म्हणजे शालेय जीवनातील विद्या जरी मिळवायची म्हटली तरी जीवाला काय करावं लागतं? प्रयत्न करावा लागतो. पारमार्थिक जीवनातील आता समजा एखादी वादन कला आहे, ही जर शिकायची म्हटलं तर हिच्यासाठी थोडं सायास आहे काय, हा आळंदीसारख्या ठिकाणी राहावं लागतं, किमान एक दोन तीन दिवस नाही, तीन चार वर्ष राहावं लागतं. क्लाससाठी इकडे तिकडे वळवळ करावी लागती, रातभर घाटावर प्रॅक्टिस करावी लागती तीन चार वर्ष, त्यावेळेस कुठं समाजामध्ये वाजवता येतो. आणि त्यातल्या त्यात आपल्या इकडल्या भागात साहेब जर आलं की त्यातल्या त्यात गावाकडल्या लोकांचं थोडंसं ते काय करतात, आता बोलू नाही तसं पण असतो विषयामध्ये आले आता सांगून जातो. सर्वसामान्य माणसं काय करतात, एखाद्या वादकाची सर्वसामान्य माणसाची बराबरी करायला पाहतात आणि कायला त्यांना एवढं लागत. अरे बाबा, त्याला जे मानधन दिलं जातं. त्याच्या दोन तासाचं नसतं, त्या दोन तासासाठी त्यांनी पाच वर्ष किती कष्ट केलेले असतात, त्या कष्टाचे त्याला काय असतात? मानधन. मला सांगा, आता एखाद्या मंडळींचं तुमचं गावामध्ये घराचं काम चालू असेल किंवा नसेल जरी चालू तरी तुम्ही घरं बांधलेली असतील मंडळी. ऐका, आता घर बांधायचं म्हटलं तर सर्वात महत्वाचं पहिलं काय पाहिजे? मिस्त्री, बरोबर की नाही? आणि त्याच्या खाली हाताखाली करणारे कामगार. आता मिस्त्री जर तुमच्या आता समजा घरावर कामाला असेल तर सध्या त्याला काय रोज आहे साधारण? मिस्त्रीला काय रोज आहे? हा, हजार हजार बाराशे दिवसाचा रोज, बरोबर की नाही? आणि त्याच्या हाताखाली जो कामगार आहे त्याला
पाच.
तीनशे चारशे पाचशे. मला सांगा, मिस्त्री ज्यावेळेस सकाळी आठला आला, कामगार सुद्धा आठलाच येतो. त्याला ज्या वेळेस चाय आहे त्याला या वेळेस सुद्धा चाय आहे, त्याला ज्या वेळेस जेवण आहे त्याला सुद्धा ह्या वेळेस जेवण आहे. मिस्त्री पाचला घरी जाणार, कामगार सुद्धा पाचला, त्याला हजार बाराशे याला पाचशे किंवा तीनशे रोज, असं का? काम तर दोघं पण दिवसभर करणार ना, मग त्याला.